मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद आज जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराट इथं मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत राज्य सरकारला व देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा शैलीत इशारा दिला आहे या प्रसंगी त्यांनी म्हटलं की सरकारनं बरेच वेळेस आम्हाला धोके दिले विशेष करून देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाची कित्येक वेळेस शब्द देऊन फसवणूक केली मात्र यावेळेस आम्ही शांत बसणार नसून सरकारनं लवकरच ओ व मराठा एकच आहेत व मराठा आरक्षणाचा प्रश्न त्वरित मार्गी लावून राज्यातील कोटी मराठा समाजाच्या तरुणांचं भलं करावं असं नाही झाल्यास एकोणतीस ऑगस्ट पासून मुंबई इथं अमरण उपोषण करणार असल्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे या प्रसंगी बोलताना जरांगे पाटील म्हटल्यात की तात्काळ कुणबी प्रमाणपत्र द्या मराठा आणि कुणबी यांचा एक अध्यादेश काढा अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या व सगळ्या जाती धर्मांच्या मुलींना मोफत शिक्षण करा शिक्षणात जातीवाद आणू नका मराठा आरक्षण मुद्द्यावर दाखल सर्व केसेस मागे घ्या तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी म्हटलंय की मला जर मारून टाकायचं असेल तर फडणवीस यांनी मला मारून टाकावं तरीही मी मुंबई इथं अमरण उपोषण करणारच आहे तसेच यावेळी त्यांनी नेते छगन भुजबळ जोरदार टीका केली आहे कारण छगन भुजबळ यांनी आता या उतरत्या वयात स्वतःचं वाटोळं करून घेऊ नये छगन भुजबळ तुम्हाला फक्त दोन समाजातील निर्माण केले जातात व काळे केले जातात असा टोला सुद्धा यावेळी त्यांनी छगन भुजबळ यांच्यावर लगावला आहे असे कुणी कितीही लावी करा मात्र मी मराठा आणि ओबीसी समाज बांधवांमध्ये वाद होऊ देणार नाही त्यावेळेस यावेळी त्यांनी मराठा व ओबीसी समाजाच्या आजी माजी आमदार खासदारांनासुद्धा आवाहन केलं आहे की तुम्ही मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये आम्हाला साथ द्या समाज नक्कीच तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल नाहीतर तुम्हाला दारातसुद्धा येऊ देणार नाही कारण ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यांनी तर मराठा समाज बांधवांसाठी व आरक्षणासाठी काहीतरी केलं मात्र तुम्ही काहीच करत नसल्यामुळे समाज तुमच्यावर नाराज होईल व याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील सगळ्यांना नमस्कार आज अक्षय तृतीयाच्या निमित्तानं सगळ्या देशवासियांना पहिल्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि जो आता दहशतवादी हल्ला झाला या घटनेचा जाहीरपणानं निषेध करतो आज आपण पत्रकार परिषद ठेवण्याचं मूळ कारण तुम्हाला प्रथम सांगतो मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या प्रथम तर माननीय सन्माननीय न्यायमूर्ती संदीपजी शिंदे साहेब जी समिती गठीत केली होती त्यांचं भरून कौतुक करतो समाजाच्या वतीनं की त्यांनी तो अहवाल दिलाय आता तो सरकार स्वीकारणार सुद्धा त्यात काही दुमत असायचं काही कारण नाही प्रथम त्यांचं कौतुक आणि त्यानंतर सरकारचं सुद्धा की मनापासून खूप खूप तुमचंही कौतुक पण जे आरक्षणाचा लढा हा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून सुरू आहे जे आमच्या मूळ मागण्या त्या मात्र आणखीनही पूर्ण झालेल्या नाही आहे दोन वर्षापासून सलग या समाजाचा संयम स्वतःच्या लेकराचं भविष्य धोक्यात असताना अस्तित्व धोक्यात आलेलं असतानाही या आरक्षणा नसल्यामुळं तरीही आम्ही दोन वर्ष होत आलेत आता एकोणतीस ऑगस्टला की संयमानं घेतो आत्ता तीस तारखेला जानेवारीच्या जा। उपोषण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सोडलं गेलं त्यावेळेस सांगितलं होतं की आपण सगळे प्रतिनिधी बांधव त्याला साक्षीदार आहेत आणि मराठा राज्यातला सात करोड मराठा समाज आहे चार दिवसात चार मागण्या ह्या तातडीनं तात्काळ सॉरी चार मागण्या ह्या तात्काळ त्याची अंमलबजावणी केली जाईल असं सांगितलं होतं आणि राहिलेल्या चार त्या पाच मागण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा वेळ देऊ असं सांगितलं होतं परंतु पूर्ण तीन महिने आज झाले दोन ते तीनच म्हणले तरी आम्ही दोन महिने धरले नाही तीन महिने पकडले तर आज तीस एप्रिलला तीन महिने पूर्ण झालेत कुठल्याही मागण्याच्या बद्दलची अंमलबजावणी आत्तापर्यंत झालेली नाही ना तात्काळ करतो म्हणले त्याची पण नाही आणि त्याच्यानंतरच्या राहिलेल्या चार पाच मागण्या तीन महिन्यात करू म्हणलं होते त्याची पण नाही म्हणून आता ना शेवटी काय असतं एक समाजाचं भविष्य मला बघायला लागतं समाजाच्या लेकराच्या अडीअडचणी बघाव्या लागतात संयम तरी आम्ही किती दिवस धरायचा म्हणून आता शेवटी आम्ही या विषयात आलोय की आता आपण प्रचंड मोठा उठाव केला पाहिजे आणि आता तो आम्ही करणार आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दोन वर्षे पूर्ण व्हायला लागले ती आंदोलनात तरीही सरकार आणखीनही दखल घेत नाही आहे कोणत्याही अंमलबजावणी करत नाही आहे म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे की ही हल्ला आहे आता लगेच घ्यायचा होता परंतु हा प्रचंड भ्याड हल्ला झाला त्यामुळं देशाच्या धर्माचं सुद्धा आपण हित बघितलं पाहिजे म्हणून आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक, एक थोडासा निर्णय केलाय की के एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ला मुंबईत आम्ही जाणार एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजाने दिला अठ्ठावीस तारखेला निघणार आहे नाही तिथे एकोणतीस ला आझाद मैदानावरती किंवा मंत्रालयाच्या समोर मी अमरण उपोषण करणार आहे या दोन ठिकाणावरती शंभर टक्के करणार आहे अमरण उपोषण करणारे शांततेत केल्याशिवाय माझ्या समाजाला न्याय मिळणार नाही यांची इच्छा दंगली झाल्या पाहिजेत माझी इच्छा राज्य शांत राहिलं पाहिजे आणि शांततेतच मी माझ्या समाजाला मिळून देतो समाजाला सांगतो रुसू नाक बरं झालं तुम्ही ते प्रश्न विचारला रुसूनाक मी उपोषण केलं की तुम्ही रुसता अजिबात रुसायचा नाही तुमच्या लेकराच्या हक्कासाठी मी लढतो उलट तुम्ही ताकती आलं पाहिजे उलट ताकतीन आलं पाहिजे स्वाभिमानी वागायचं आपल्या लेकराबाळाचं वाटलं नाही झालं पाहिजे कडवट वागायचं कडवट शांत राहायचं पण भित्र नाही राहायचं धाडशी वागायचं सगळ्यांनी हे अठ्ठावीसला अंतरवालीतून मी निघणारे मार्ग मी एक ऑगस्टला सांगतो कसा मार्ग असणार आहे एक ऑगस्टला सगळे आंदोलनाचे टप्पे पुढची दिशा सगळी पडणारे एक ऑगस्टला म्हणजे त्यांना ते तयारी करा फक्त आज एक पासून तयारी आज आजच तयारी एक सुरू चलो मुंबई एकोणतीस ऑगस्ट सुरू आजपासून ते सुरू आहात तयारी करायची मला अठ्ठावीसला फक्त नेऊन सोडा <coughs> जेवढ्याला ते बी कामं बुडून नको जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्या ना मी खंबीर आहे तुमच्या लेकरा बाळासाठी मला माहिती आहे लोकाल काय म्हणायचं म्हणू द्या ते बरळवाडी पाहिजे बी बरळायला लोकल काय म्हणायचं महा समाज आहे मला पक्क माहिती सात कोटीतला एकही हटत नाही भाजपमधला मराठा सुद्धा नाही कारण भाजपच्या मराठीचं पोराला काय आरक्षण नाही पाहिजे का बरे तुम्हाला नोकऱ्याला नाही का लागायचं तुमचे पोरं शिकायचे नाही का तुमच्या पक्षाची सत्ता आली म्हणून काय आरक्षण नाही पाहिजे त्यांना शिकायला असं आहे का भाजपच्या हो हो मराठ्याचे सत्ता आल्यावर त्यांचे आपोआपच हो डॉक्टर होते आपोआपच इंजिनियर होते कुत्रमुल्यासारखं छत्री उगती का आपोआप असं काही का भाजपच्या मराठ्याला शिवसेनेच्या मराठ्याला काँग्रेसच्या मराठ्याला काही गरज नाही आरक्षणाची नुसती सत्ता आली तर त्यांचे पोरं इंजिनियर होते डॉक्टर होते आर्किटेक्ट होते त्यांचे पोरं आय पी एस आय एस दर्जेचे अधिकारी होते क्लास वन क्लास फोर अधिकारी होते तहसीलदार होतो ऑटोमॅटिक कलेक्टर ऑटोमॅटिक होतो पी आय पी आय ऑटोमॅटिक होतो असं काही का आरक्षण लागणारे लेकरा बाळाला भाजप मधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तुमचं एक दिवस राजकारण आता एकोणतीसला आता चार महिने जातीसाठी त्या लेकरासाठी स्वतःच्या भाजप मधल्या शिवसेनेतल्या राष्ट्रवादीतल्या मराठ्यांना सांगतो आता तुमच्या लेकरासाठी जातीसाठी ते लढा त्यांना मोठं करा तुमची सत्ता आली म्हणजे तुमचं लेकर आय पी एस नाही बनणार आय एस नाही बनणार त्यासाठी आता जात हे बघा कसं करता येते हाय का नीटच्याच मागाला त्याला नाक सुद्धा वाकून गेलं पार ते तरी येड पडते दलिंदर सालं तरी बोलत का नाही बरं त्याला सगळ्यांनी सोडून दिलं भाजपनी सोडून दिलं काँग्रेसनी शिवसेनेनी बेसरामाने सगळ्यांनी सोडून दिलं कुणीच घ्यायना त्याला कारण वागतच तर सदी कारण त्याच्यामुळे पक्ष संपायला लागला त्याच्यामुळे नेता संपायला लागला त्याच्यामुळे त्याला कुणी घेत नाही तरी पण बोलतं तुमच्या मागत सगळा समाजोबा आहे तुम्हाला काय करायचं सगळा समाजोबा आहे तुम्ही नाही उभा ना आल्यास तुमच्या आता ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगर परिषद तुमच्या रप रबा पाडून टाकी तो मग हा तुम्ही नुसते राहू नका मराठा पोराच्या मागं आमदार खासदार मंत्री तुम्ही नुसतं मना आमचा पक्ष आमच्या नेत्याला बोलू नका तो थोडी ना तुम्ही नेत्याला बोलू नको म्हणलं तो बाप हे समाज आहे पक्ष बाप नाहीये नेता बाप नाहीये त्यामुळे इकडं कचाकच आंदोलन तो भरायचं कशामुळं तो पोरगी मोठी होणारे सत्ता जरी असली तरी आरक्षणामुळे सत्तेमुळे नाही होणार तो पोरग मोठा होणार आहे तो जात मोठे होणार आहेत त्यांना ताकदवर बांधवा आता राजकारण एकोणतीस ला मधल्या काळात सगळ्यांनी नसता जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका ग्रामपंचायतला एक देणार नाही मग आम्ही तुमचं सगळ्यांनी तक्तेन बरायचं याच्यात आपले सगळं हक्क सहा जून च्या आत मिळून घ्यायचा सहा जून च्या आत सांगवा फडणवीस साहेब ते ऍडमिशन एका दिवस माझी तारीख माग पुढं होईल किंवा मग ते तीस मे एकोणतीस मे आतच देऊन टाका म्हणजे ते ऍडमिशनला पुन्हा मनाची व्हॅलिटीज नाही आमकच नाही क्रिमिलेरच नाही ऍडमिशन सुरू व्हायच्या आत आमचे सगळ्याच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करून टाका जर तुम्ही हे केलं नाही मग विचारायचं नाही एकोणतीस अगटला हे काय झालं आता मी बोलतो कमी आणि काम जास्त करतो बोलतो कमी का नाही आता आता कमी बोलतो थोडा थोडा मी भी तुम सारको शिकलो आता हा तुम्ही कसा गोड बोलून शांत राहून गेम करता मी बी टप्प्यात आलो की कार्यक्रमच वाजितो <laughs> कसा गेम करतो मी भी शांत राहून समाजाला कसं मिळून देतो ते बघत राहा तुम्ही आता पाकिस्तान भारताच्या <laughs> आहे नाही मग युद्ध आता होणार आहे एकोणतीस ऑगस्ट लय लांब आणखी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे सरळ आणि लाव मग मिरच्या ये नी त्या हल्ल्याचा तर निषेध ये नाही कपाक मारून टाकायला पाहिजे ना नुसतेच दाखवत इतकं हात त्या रे आणि ते त्याच्यावर पडू इतकं जळत आणि तो विमानास वाकडं पळत आणि मग ते खाली पडतो इतके मरत येत टाक ना खापा खापा ते गोड्यांमध्ये नेऊन खपा खापा सगळे मरुदी तिकडे साडी दलिन दलिंदर हो निर ची काय ठोले ते ते बो मे आणि बघायला मिळाला नुसत्या गाड्या दाखीत देत नुसत्या गाड्या देत अन लांब लांब हातीर आणि ते नुसते मिरी देत अशी नुसते कुणाला भेट देतात तुम्ही त्याने एकदा टाकून ते पुरे काय करायचे असले खानदानी असली पायदा संभरू आयला नाव तर चांगलं नाही घा सगळा देश तुमच्या सोबत ना धर्मासाठी आणि देशासाठी कोण तुमच्या माग नाही सगळे ते नुसते बाय ठाकर आजच्या रात्री ही झाली दुसरी सगळी ती झाली आमका आमका गैरहाजर होता म्हणून ते थांबला तर वरता चोळीत होता तिकडे ते तुमचे अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाक फेकून काय ठुले ते दुसरी घेता घेत परत आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडले नाही केले दोन बापाचे वर्गण जर नाही केले आम्ही एक रुपये कमी पडत हाय तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणून आपण ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंगेन तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं कापाकपचे ठेवू नका दाखवायला नुसते आम्ही सगळे सोबत येत तुमच्या नाही ठेवायला पाहिजे ते उभं नुसतं बडबड करून नाही चालत बाबा एखादी वर कणखर वागायला लागत आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर हे ऑगस्टला स्वागतला आरक्षण घेतल्या शिवाय माघारीच येत नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला आता बोलत नाही मी काही मुंबईत काय मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय आहोत कारण ज्यांना यायचंय त्यांनाही सांगितलंय की तुम्हाला पंधरा वीस दिवसाची तयारी यायचंय मग पाऊस असणार आहे आणि नुसतं वाटल वापस आले तरी लय झालं मला फक्त आशीर्वाद द्यायला एक दिवस अठ्ठावीसला मी सगळं करतो आरक्षणाला काय होत नाही जे बरेच ना काय मराठीवर टेन्शन घेऊ नका तुमचे लेकराला आरक्षण मिळालंय न मिळणार सत्तर वर्षातलं ले न मिळणारं आरक्षण मिळालंय तुमच्या लेकराला तुम्हाला आता कायमचे हॉस्टेलही होणार आहेत टेन्शन घेऊ नका हां कायमचं आयुष्यभर पिढ्यांपारासाठी उभा लेखी बाळीसाठी विद्यार्थ्यांसाठी पोरापोरीसाठी ते उभा करून द्यायचे एक रुपया बी लागला नाही पाहिजे तालुक्यात तालुक्यात पाणीही शेतकऱ्यांना मिळणार आहे मालाला भावही मिळणार आहे मला फक्त एक एका एक एक टप्प्यात जाऊन द्या धनगराला बी कस काय आरक्षण मिळत नाही ते मी बघतो मुसलमानाला मिळत नाही तेही मी बघतो तुम्ही काय काळजी करू ना एकदा आपण बोललो ना बोल आपण विरोध करायचा आंदोलन करीत ते काय कायला नाद असतो जाती जातीत भांडण लावून द्यायचे मोघम आंदोलन करायचे तो बघ ना तिकडं देवा की झालाय ते माग ना आरक्षण ते मागवा त्या गोरगरीब बिचाराला मिळून द्यावा फडवणी साहेब किती दिवस झाले धनगराची पहिली कॅबिनेट घेतो म्हणले होते तुम्ही टी आरक्षणाची दिलं का त्या बिचारा गरिबांना संभलित असतं ना मेंढ्या जनव डोंगर दर्यात कामं करीत असतो सतोडीत असते ना थोडीफार तर लाज असली पाहिजे राव चार जणाला गोड बोलायचं नेत्याला नुसतं आणि आमच्या अंगावर सोडून द्यायचं एवढं जमतं का साहेब तुम्हाला त्यांच्या महामंडळाचं काय त्या टायमाला नुसत्या घोषणा ना लाडकी बहीण महामंडळ ह्या जाती घेतल्या त्या जाती घेतल्या शेतकऱ्याची कर्जमाफी केलं का किती हाल केले लोकांचे मिळू द्या गोर जर आरक्षण मिळालं तर त्यांचं तरी कल्याण होईल ना नुसतं आम्हाला सांगून देता आणि तुम्ही मोकळे होता हे चांगलं नाही तुमचं कारण त्या सुद्धा समाजात गरीबाचे लोक आहेत फडणवीस साहेब तुम्ही त्यांच्या काही नेत्यांचा राजकारणासाठी मराठ्यात आणि उभी फूट पडण्यासाठी वापर करायचा बंद करा आणि नेत्यांनी सुद्धा समजून घ्या आपली आपली जात बघा त्यांना मिळून देण्यासाठी काम करा आम्हाला कुठं विरोध करीत बसता आणि आम्हाला विरोध केला नाही मागे नाही आहेत का आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत काही होत नाही कोणाचं एकोणतीस ऑगस्ट आता चलो मुंबई